ती नाशिक रोड देवळाली व्यापारी बँकेची वार्षिक सर्वसाधारण सभा जेल रोड येथील वैभव लक्ष्मी लॉन्स येथे खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. यावेळी अध्यक्ष दत्ता गायकवाड यांनी सभासदांना आठ टक्के लाभांश जाहीर केल्यानंतर सभासदांनी आनंद व्यक्त केला. या प्रसंगी व्यासपीठावर संचालक रामदास सदाफुले, वसंतराव अरिंगळे, जगन आगळे, विलास पेखळे, डॉक्टर प्रशांत भुतडा, सुनील आडके, गणेश खरजुल, नितीन खोले, अशोक चोरडिया, अरुण जाधव, रमेश धोगडे, योगेश नागरे, सुधाकर जाधव, संचालिका कमल आढाव, रंजना बोराडे, तज्ज्ञ ॲडव्होकेट सुदाम गायकवाड, राहुल हगवणे, व्यवस्थापन मंडळाचे सदस्य अजित बडे, पद्मा थोरात, दीपक बलकवडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी एकनाथ कदम आदी उपस्थित होते. बँकेचा व्यवसाय एकतीस मार्च दोन हजार चोवीस अखेर एकूण एकशे बारा कोटी रुपयांची वाढ झाली असून एन पी ए शून्य टक्के तर बँकेला तेरा कोटी तेहतीस लाखांचा ढोबळ नफा झालाय, तर निव्वळ नफा पाच कोटी अठ्ठ्याण्णव लाखांचा इतका झाला असून बँकेनं एक हजार कोटींच्या व्यवसायाची मुहूर्तमेढ रोवल्यानं रोवल्याचं समाधान त्यांनी व्यक्त केलंय. अध्यक्ष गायकवाड म्हणाले की राज्य सरकारच्या लाडकी बहीण आणि लाडका भाऊ योजनेची शून्य बॅलन्स खाती आपल्या बँकेत उघडण्यात येत आहेत. बिझनेस वाढीव ध्येय समोर ठेवून विहित बाजार विहित बाजाराभिमुख कर्ज आणि ठेव योजना स्पर्धेला सामोरं जावं लागणार आहोत, असंही गायकवाड म्हणाले.
नाशिक रोड देवळाली व्यापारी बँकेची त्रेसष्टावी सभा, सर्वसाधारण सभा या ठिकाणी अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडली. या बैठकीमध्ये जवळजवळ सोळा विषय होते आणि सोळा विषय सर्व एकमुखाने या ठिकाणी सर्वांनी मंजूर केलेले आहेत. खरं तर या जनरल मिटिंगच्या माध्यमामधून वर्षभरातून एकदा जे बँकेचे सभासद आहे त्या सभासदांना या ठिकाणी येता येतं, बँकेच्या संदर्भात मनमोकळेपणे आपल्याला प्रश्न मांडता येतात आणि संचालकांना देखील त्या सूचना आल्यानंतर त्याच्यातून नवं काहीतरी करण्या करता येतं. आणि म्हणून आज देखील अतिशय मौल्यवान सूचना या ठिकाणी काही सभासदांनी मांडलेल्या आहेत. त्याची अंमलबजावणी करण्यासाठी एक वर्षाच्या कालखंडामध्ये निश्चितपणे आम्ही त्याची अंमलबजावणी करू. सभासद ग्राहक हा खऱ्या अर्थानं बँकेची जी काय आज प्रगती झालेली आहे त्या प्रगतीमागे केवळ संचालक मंडळ नाही किंवा स्टाफ नाही, तर जे काही सभासद आहे, जे काही ग्राहक आहे त्याच्या मुळेच आज बँकेची मोठी प्रगती झालेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी सर्व सभासदांचे मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार मानतो.